नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुंबईत मोठी राजकीय घडामोड, बडा नेता करणार शिवसेना ठाकरे गटात प्रवेश. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मुंबईत राजकीय घडामोडींना वेग आला आहे. वसंत मोरे ह्या शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. ते थोड्याच वेळात आपले समर्थक आणि गाड्यांच्या ताफ्यासह मुंबईला रवाना होणार आहेत. वसंत मोरे यांनी काही दिवसापूर्वी शिवसेना ठाकरे गटात प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. तेव्हाच वसंत मोरे हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालं होतं. अखेर आज वसंत मोरे हे शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. वसंत मोरे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यानंतर ते आता शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. वसंत मोरे यांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मनसेला सोडचिठ्ठी दिली. त्यानंतर त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांची भेट घेतली होती. मात्र महाविकास आघाडीमध्ये पुण्याची जागा काँग्रेसच्या वाट्याला गेल्याने वसंत मोरे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर पुणे लोकसभेची निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या वतीने पुण्यातून मुरलीधर मोहोळ हे लोकसभेच्या रिंगणात होते. काँग्रेसच्या या मतदारसंघातून रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली होती, तर वंचित बहुजन आघाडीनं वसंत मोरे यांना लोकसभेचे तिकीट दिलं. त्यामुळे पुण्यात तिरंगी निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये मुरलीधर मोहोळ यांनी बाजी मारली. त्यानंतर आता वसंत मोरे हे आज शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.